नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, suradkar live classमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण या ठिकाणी इंग्रजी मुळाक्षर व त्याचा उच्चार म्हणजे त्याचा अर्थ कसा होतो तो बघूयात.
क, कला के असं म्हणतात, परंतु क अ शेवटी आलं म्हणजे कोणतंही व्यंजन तयार होण्यासाठी स्वराची गरज लागते, म्हणून अ असाठी ए हा आपण या ठिकाणी वापरलेला आहे. त्यानंतर पुढं जाऊयात आपण. कच्या नंतर काय येते बरं? ख. खचा फक्त उच्चार होतोय के एच, परंतु ख अ आला म्हणून अ जे हा जो काही आहे अ साठी काय वापरत असतो आपण? ए, म्हणून झालं के एच ए. बघा यानंतर काय आहे? ग. गचा उच्चार केवळ हा जी होतो, परंतु करा बरं उच्चार ग, अ आलाच ना, म्हणून व्यंजन जे आहे पूर्ण होण्यासाठी स्वराची गरज असते, म्हणून काय घेतलं आपण? जी ए. ए जो आहे ए आपल्याला घेणं गरजेचंच आहे, म्हणून घेतलं आपण जी ए ग. घ, घसाठी केवळ फक्त जी एच असाच उच्चार होतो, परंतु घ, घ म्हटल्यानंतर बघा बरं अ आलंच ना शेवटी, अ आल्या कारण आपल्याला काय वापर लागेल? ए, म्हणून झालं जी एच ए. त्यानंतर बघा न, तसं इथं वाङ्मयामधलं ड आहे, परंतु याचा उच्चार न असा होतो म्हणून झालं, परंतु न म्हणल्यानंतर शेवटी अ आलंच म्हणून झालं एन ए असा उच्चार करतो आपण. त्यानंतर आहे च, चला फक्त सी एचच होतं आहे, परंतु च अ आलाच ना शेवटी, अ हा आला स्वर, त्यामुळे आपलं काय घ्यायचं या ठिकाणी सी एच ए असं आपल्याला याचा उच्चार घ्यायचा आहे, लिखाणही करायचं आहे. त्यानंतर आहे छ, छसाठी सी डबल एच आहे छ, परंतु छ अ आला शेवटी, म्हणून आपल्याला काय घ्यायचं या ठिकाणी सी डबल एच ए छ असा उच्चार, असं लिखाण आपल्या ह्या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर आहे जे. बघा जे, जेचं होतं ज, जचं जे, जेचं ज, ज आलाच ना शेवटी अ ज अ अ म्हणून घेतलं जे ए असं घ्यायचं आहे. जच्या नंतर काय आहे झ, झला काय वापरतात फक्त जे एच, परंतु मनाभर उच्चार त्याचा झ झ झ होतोय ना, झ अ आलाच ना शेवटी, म्हणून घेतलं जे एच ए असं घेतलेलं आहे. त्यानंतर काय बघा ट, ट, टला होतंय टी, टला टी, ओके. मग ट अ आलाच ना शेवटी, म्हणून काय घेणार आपण सांगा बरं मला तुम्ही, तर या ठिकाणी काय घेणार आहे आपण टी ए, काय घेतलंय टी ए, मग टी ए म्हणजेच ट. त्यानंतर काय ठ, ठचा फक्त जो इंग्रजीतलं लिखाण आहे ते टी एच ठ, ठ ठ, परंतु ठ अ आलाच ना शेवटी, मग आपलं काय घ्यायचं आहे T H A, T H A ठ घेतलेलं आहे आपण, असंच घ्यायचं आहे, असं लिखाणही करायचं आहे आपल्याला. यानंतर ड, ड डला डी, डला डी, बरोबर ड अ आला शेवटी, अ आल्या कारण घेतलं आपण डी ए, डी ए या स्वराचा वापर करून घेतलेला आहे. त्यानंतर आलं ढ, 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 ढचं काय होतं आहे डी एच, परंतु अ ढ ढ अ आला त्यामुळे आपण काय घेणार आहे त्या ठिकाणी डी एच, काय घेणार ए, डी एच ए असं आपण घेणार आहोत. त्यानंतर काय आहे बघा बरं पुढे न, नला उच्चार होतो यन, आलाच ना अ न न न न आला, काय घेऊ मग पुढे आपण आता या ठिकाणी, या ठिकाणी घेणार आहोत आपण एन ए, एन ए घ्यायचं आहे. त्यानंतर आहे त, तला होतं टी, मग त त अ आलाच त, म्हणून काय घ्यायचं आपल्या या ठिकाणी टी ए, टी ए असं आपल्याला या ठिकाणी लिखाण करायचं आहे. त्यानंतर तच्या नंतर थ, थ साठी काय होतंय टी एच, टी एच, परंतु थ थ अ अ आलाच म्हणून काय घ्यायचं आपलं टी एच ए थ असं घ्यायचं आहे आपल्या या ठिकाणी. त्यानंतर थच्या नंतर the, दला काय होतं फक्त डी, परंतु the a the अ या लागलाय म्हणून आपल्याला घ्यायचं या ठिकाणी डी ए, डी ए असं आपण घेणार आहोत. दच्या नंतर काय ध, धला काय होते केवळ डी एच, डी एच, परंतु बघा बरं उच्चार करून ध अ आलाच ना शेवटी, म्हणून आपल्याला काय घ्यायचं या ठिकाणी डी एच ए ध असं आपलं या ठिकाणी घ्यायचं आहे. यानंतर आपण काय घेणार आहोत आता पुढचं मुळाक्षर काय न, नला एन, न आला म्हणून घेतला आपण एन ए, काय घेतलंय आपण एन ए न असं आपण घेतलं. त्यानंतर आहे प, पला पी, प अ अ आलाच ना अ, अ आल्या कारण काय घेतलंय आपण पी ए, पी ए असं घेतलेलं आहे. पच्या नंतर काय बरं पुढील मूळाक्षर, पुढचं मूळाक्षर आहे फ, फला पी एच ही म्हणतात किंवा एफ ही म्हणतात, ठीक आहे. परंतु या दोन्ही पी एच किंवा एफ या दोघालाही पूर्ण होण्यासाठी काय स्वराची गरज आहे म्हणून घेतलं पी एच ए किंवा एफ ए असा आपला उच्चार करावा लागेल, तसं लिखाणही करावं लागेल. यानंतर फच्या नंतर आहे ब, बला घेतलं आहे बी, परंतु ब अ म्हणून घेतलं आहे बी ए. त्यानंतर भ, भला बी एच असं लिखाण करतात, परंतु भ भ अ आलेला आहे म्हणून बी एच ए भ आलं का लक्षात तुमच्या. त्यानंतर आहे म, मला यम, मला यम, परंतु म अ आला म्हणून घेतला यम ए म असं लिखाण करायचं. त्यानंतर आहे य, यचं जे काही लिखाण आहे इंग्रजीतलं ते आहे वाय, परंतु य य अ आला म्हणून घेतला वाय ए. असं लिखाण आपलं करायचं आहे. याच्यानंतर काय आहे बरं पुढचं? र. रला काय लिखाण करतो आपण? आर. आर र र र र र म्हणून घेतलं आर ए असं आपण घेतलेलं आहे. रच्या नंतर काय आहे इकडे आपलं? रच्या नंतर आहे ल. लचं होतं यल, लचं होतं यल, परंतु ल ल म्हणून घेतलं यल ए, म्हणून काय घेतलं आपण? यल ए. लच्या नंतर व, वला व्ही पण वापरतात आणि डब्ल्यू ई वापरतात, परंतु व अ अ आलंय ना म्हणून या ठिकाणी आपलं काय घ्यायचं आहे? व्ही ए घ्यावं लागेल आणि डब्ल्यू ए घ्यावं लागेल. आपल्याला वाक्यानुसार शब्दानुसार ते वापरावं लागेल या ठिकाणी. वच्या नंतर श, शला म्हणतात फक्त केवळ एस एच, एस एच श श अ आलाय ना म्हणून काय घ्यावं लागणार आपल्या या ठिकाणी? एस एच ए श या स्वरूपात आपल्या याचं लिखाण करावं लागेल. यानंतर शच्या नंतर काय असेल बरं मुळाक्षर? शच्या नंतर आहे श, शामृगाचा श, त्याचं लिखाण होतं एस एच. ठीक आहे, एस एच, परंतु श श अ आलाच म्हणून घेतलं एस एच ए श. त्यानंतर आहे स, सला काय होतं केवळ यस, परंतु स स अ आला ना म्हणून घेतलं एस ए स, एस ए स. त्यानंतर काय आहे? ह, हला होतं एच, परंतु ह अ आला शेवटी, अ आल्या कारण घेतला आपण एच ए ह, ह झालंय. त्यानंतर आहे ळ, ळला म्हणतो आपण यल, ळ अ आलाय, अ आल्या कारण काय घ्यायचं आपल्याला? यल ए असं या ठिकाणी लिखाण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर क्ष, के एस एच क्ष असं होतंय, के एस एच श, परंतु क्ष अ आलाच ना म्हणून के एस एच ए क्ष असं आपलं लिखाण करायचं आहे. त्यानंतर आहे काय बरं सांगा बरं मला? क्षच्या नंतर, क्षच्या नंतर लवकर सांगा काय ते, लवकर सांगा, मी थांबलेलो आहे, तुमची वाट बघतोय. त्र, त्रला काय घ्यायचं आपलं? टी आर, टी आर आहे बरोबर, परंतु त्र त्र अ म्हणून झालं टी आर ए. त्यानंतर आहे न्य, डी एन वाय, न्य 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 न्य, परंतु म्हणून अ आलाय म्हणून डी एन वाय ए न्य असं आपण या ठिकाणी लिहिणार आहोत, उच्चारही करणार आहोत, हे लक्षात ठेवा.